सोलापुरातील संजय गांधी निराधार योजना आणि राष्ट्रीय वृद्धापकाळ shravanbal योजनेमधील विधवा, घटस्फोटिता, दिव्यांग, निराधार आणि ज्येष्ठ नागरिकांना गेल्या चार महिन्यांपासून दरमहा मिळणारं अनुदान हे मिळालेलं नाही. त्यामुळे अशा निराधार व्यक्तींना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. अशा अनेक व्यक्तींना या अनुदान रकमेचा मोठा आधार असतो. यातनं ते गंभीर आजारांवरील औषधं आणि वैद्यकीय उपचार घेत असतात. अनुदानाची ही रक्कम चार महिन्यांपासून न मिळाल्यानं त्यांचं रोजचं जीवन असहाय्य झालेलं आहे. ही रक्कम वाढवून कृपया दुप्पट म्हणजेच दरमहा तीन हजार करावी अशी मागणी महिला संघटनेनं राज्य सरकारकडे केलेली आहे.
आज कलेक्टरना निवेदन देण्यासाठी आलो. आमची सर्वप्रथम मागणी ही आहे की गेले चार महिने झाले निराधार, विधवा, घटस्फोटिता या महिलांना पेन्शन मिळत नाही आहे. लाडकी बहीण योजनेच्या स्वरूपावर त्यांना पण दीड हजार रुपयेच दिले जातात. तर हे जे दीड हजार रुपये आहेत ते वाढवून तीन हजार रुपये केले पाहिजेत, कारण लाडकी बहीणना आधार असतो आणि या महिला ज्या आहेत विधवा, घटस्फोटिता यांना आधार नसतो. तर सगळ्या महिलांना एकाच पॅरामीटर्समध्ये आणि एकाच चष्म्याने न बघता निराधार महिला ज्या आहेत त्यांना तीन हजार रुपयाची पेन्शन चालू करावी ही आमची सर्वात प्रथम मागणी आहे.
चार महिने झाले निराधार पेन्शन येत नाहीये. लाडक्या बहिणींना तेरा तेरा हजार पोचलेत, पण ह्या आम्ही वयस्कर लोकांना दवाखान्याला पैसे नाहीत ना घरात वापरायला पैसे नाही आहे. त्याच्यावर त्यांनी विचार करून आम्हाला आमची पेन्शन द्यावी आणि राहिलेली थकलेली द्यावी. आणि दीड हजार लाडक्या बहिणींना देतात, आम्हाला पुरत नाही. आम औषध पाणी वयाच्या मानाने आम्हाला खर्च लागतो, तर तीन हजार करावे. मध्य प्रदेशामध्ये आणि कर्नाटकात तीन तीन हजार लागू आहे, तर आम्हाला तीन हजार पेन्शन द्यावी.
कर्नाटकमध्ये होतं. राज्यामध्ये, कर्नाटक राज्यामध्ये, आंध्रामध्ये.